अरे रे रे रे, प्रशासक झोपलं, शहर पोखरलं घोषणांनी नगर परिषद दणाणली. तर मुख्याधिकारी धनश्री पवार यांना तातडीच्या उपाययोजनाचे आठ दिवसाचे कुणी दिले अल्टिमेट? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
संगमनेर सुरक्षित, सुसंस्कृत आणि वैभवशाली अशी ओळख असलेल्या संगमनेर शहराची सध्याची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याने अखेर नागरिकांचा संयम सुटला आहे. नगरपरिषदेच्या ढिसाळ कारभाराविरोधात आज शेकडो नागरिकांनी एकत्र येत भव्य मोर्चा काढला आणि संगमनेर वाचवा असा घोष करीत नगरपरिषदेच्या निष्क्रियतेचा जोरदार समाचार घेतला. शहरातील अस्वच्छता, अनियमित पाणी पुरवठा, वेळेवर न सुरू होणाऱ्या स्ट्रीट लाईट्स, मोकाट जनावरे, अवैध फ्लेक्सबाजी, खड्डेमय रस्ते या सर्व समस्यांनी नागरिक हैराण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आज नगरपरिषदेवर धडक देत आठ दिवसात ठोस उपाययोजना करा, अन्यथा चक्काजाम आंदोलन उभारू असा ठाम इशारा दिला. मोर्चाचे नेतृत्व नागरिकांच्या वतीने करण्यात आले असून माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांच्या उपस्थितीत नगरपालिका प्रशासन मुख्याधिकारी श्रीमती धनश्री पवार यांना निवेदन देण्यात आले. सदरचे निवेदन देतावेळी संगमनेर शहरातील सोमेश्वर दिवटे, गजेंद्र अभंग, बादल जेथे, शैलेश कलंत्री, शुभम परदेशी, हैदर अली, डॉक्टर दानिश, ॲड प्रकाश कडलग, नाना वाघ, सलीम रंगरेज, मंगला बाळसराफ, किरण पाटणकर, अभय खोले, सुरेश झावरे, संतोष सातपुते, गोपी जहागीरदार, मुजीब खान, बालम पठाण, वैशाली बर्गे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. निवेदन देतेवेळी नागरिकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. निळवंडे धरणातून सुरू असलेल्या पाणीपुरवठ्याचा गाभ अपुरा असून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. हा पाणीपुरवठा नियमित आणि पुरेशा दाबाने व्हावा. शहरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून डास आणि आजारांचे प्रमाण वाढले आहे. तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी. स्ट्रीट लाईट वेळेवर सुरू होत नाहीत. अनेक ठिकाणी अंधार असल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. रस्त्यांची खड्डेमय अवस्था नागरिकांसाठी त्रासदायक ठरली असून त्वरित डांबरीकरण करावे. मोकाट गायी, कुत्रे, डुकरे या प्राण्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. या जनावरांचा बंदोबस्त करावा. सार्वजनिक शौचालय व युरिनलची स्वच्छता राखावी, तसेच पाण्याची सोय करावी. शहरात मागील सहा महिन्यांपासून अवैध फ्लेक्सबाजी वाढली असून शहराचे विद्रुपीकरण होत आहे. सर्व अवैध फ्लेक्स तातडीने हटवावेत. या आंदोलनादरम्यान नागरिकांनी घोषणाबाजी करत नगरपरिषदेच्या कारभारावरील संताप व्यक्त केला. प्रशासक झोपला, शहर पोखरलं, जनतेचा पैसा कुठे गेला, संगमनेरला हवा बदल, स्वच्छ प्रशासनाचाच कल अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
मुख्याधिकारी धनश्री पवार यांनी नागरिकांचे निवेदन स्वीकारले व तातडीने सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. मात्र आंदोलकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की आश्वासन नव्हे, कृती दिसली पाहिजे. आठ दिवसात समस्या सुटल्या नाहीत तर चक्काजाम आंदोलन, नगर परिषदेचा घेराव आणि तीव्र जनआंदोलन उभारले जाईल. शहरातील युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनीही आजच्या मोर्चात सहभाग घेत प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. संगमनेरच्या प्रश्नांकडे वर्षानुवर्षी दुर्लक्ष करणाऱ्या नगर परिषदेविरोधात आज नागरिकांचा राग अक्षरशः ओसंडून वाहताना दिसून आलेला आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.